नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे Latur येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक 27 एप्रिल 2024. शेतमाल ज्वारी आवक 2 क्विंटल जाते पांढरी, कमीत कमी दर 2800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 2800 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 2800 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा आवक 495 क्विंटल, कमीत कमी दर 5900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6097 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6295 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल आवक 189 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 6250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 6342 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 6434 रुपये क्विंटल. शेतमाल तूर आवक 385 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 11,780 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 12,040 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 12,300 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 11 क्विंटल, कमीत कमी दर 10,900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 11,250 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 11,600 रुपये क्विंटल जात होती लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 36 क्विंटल, कमीत कमी 11,400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 11,645 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 11,890 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 2 क्विंटल, कमीत कमी 7,000 रुपये, सर्वसाधारण दर आहे 7,000 रुपये क्विंटल. शेतमाल चिंच आवक 60 क्विंटल, कमीत कमी 7,500, सर्वसाधारण दर आहे 9,750, जास्तीत जास्त 12,000 रुपये क्विंटल. शेतमाल soybean आवक 94 क्विंटल, कमीत कमी 4,500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4,500. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4,500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.